माहीतच नव्हतं कुठला मनमोहन सिंग. पण ज्या वेळेला आपले नरेंद्र मोदी कुठल्याही परदेशात, अमेरिकेत मध्ये सुद्धा गेला तर अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष तीन तास अगोदर येऊन त्यांच्या स्वागतासाठी उभे राहतात. सहा महिन्याच्या पासून त्यांची तयारी असते. नरेंद्र मोदी ज्या रस्त्यानं जाणार आहात तिथं रस्ते टुळटुळीत केले जातात, त्या भिंती रंगवल्या जातात, कार्यक्रम निश्चित केले जातात, सगळीकडे सांस्कृतिक कार्यक्रम ठेवले जातात. हा देशाचा सन्मान आहे. सगळ्यात मोठा जो सुपर पॉवर आहे भारत देशापेक्षा खूप मोठा अमेरिका, या देशाचे प्रेसिडेंट सुद्धा त्यांच्या समोर मान वाकवतात. असा प्रकारचा दरारा म्हणून त्या पवित्र पक्षाचं काम आपण करत आहोत. म्हणूनच या पक्षाला उभारी द्यायची आहे. मी एक गोष्ट सांगतोय तुम्हाला, सगळीकडे तुम्हाला चांगलं प्रोत्साहन मिळतंय ना, रिस्पॉन्स चांगला येतोय,
हो.
हो.
विजय हा नक्की आहे, वातावरण आपलंच आहे, हवा आपलीच आहे, बरोबर आहे की नाही?
हो. हो. हो.
परंतु आपण असं राहायचं नाही, गाफील राहायचं नाही बिलकुल. कारण आपण गाफील मागच्या वेळी पण राहिलो. अब की बार चारसो पार म्हणता म्हणता आपण खाली आलो और बॉर्डरवर पास आलोय. तसं करायचंय का?
नाही.
आणि असंच राहिलो तर आपण कदाचित फेल पण होऊ. म्हणून त्या याच्यामध्ये राहायचं नाही. हवा आपलीच आहे. मी एक लहानसा जोक सांगतोय तुम्हाला. परवाच्या दिवशी मी कल्याणमध्ये होतोय, कशिशमध्ये मी राहतोय, त्याच्या खाली मी बघत होतो, एक मोटरसायकलवाला आला रात्रीचा आठ वाजता. कशिशकडे सगळीकडे उजेड चकाचक लख्ख प्रकाश पडलेला आहे. त्याच्या मोटरसायकलला लाईट नव्हती, दिवा नव्हता, त्यामुळे त्याला त्या ट्रॅफिक पोलीसनं अडवलं आणि त्याला विचारलं तुमचा दिवा पेटत नाही तर तुम्हाला चलन भरावं लागेल. तर तो त्या भांडायला लागला की इथं तर लख्ख प्रकाश आहे, माझ्या दिव्याचं काय इथं, तुम्ही मला का देताय चलन? हा वाद गेला तो, तर तो दुसरा एक ट्रॅफिक पोलीस होता, तो वाकला आणि त्याच्या टायरची हवाच काढली आणि टायर जमिनीवर बसला. तर अजून तो भांडण करायला, आता मी कसं जाऊ, माझी तुम्ही हवा काढलेली आहे, टायर बसलेला आहे, आता मी घरी कसं जाऊ? म्हणाले जा ना, हवा तर सगळीकडे आहे, तुला टायर मध्ये कशाला पाहिजे? तुम्ही म्हणताय प्रकाश सगळीकडे आहे, हवा पण सगळीकडे आहे ना, आता जा राजा तुझा रथ घेऊन. हवा सगळीकडे आहे, वातावरण आपलं आहे, परंतु जोपर्यंत ती हवा आपल्या टायर मध्ये जात नाही, जोपर्यंत ते मतदान मतदान केंद्रावर येऊन आपल्या पेटीत पडत नाही, तोपर्यंत ते आपलं नाही आहे. हवा भले कितीही असू दे. गेल्या वेळेला सुद्धा हवा आपलीच होती, परंतु आपण गाफील राहिलो. ते तसं व्हायला नको. नरेंद्र मोदींनी, अमित शहानी, देवाभाऊनी दिलेला हा एक मान सन्मान आपण टिकवून ठेवला पाहिजे की नारी शक्तीला प्रोत्साहन देण्यासाठी, सन्मान देण्यासाठी आपण प्रचंड मताने निवडून आणलं पाहिजे.
म्हणूनच थोडं अजून चार दिवस आम्ही काय काय कार्यक्रम नाही केले या पाच वर्षात.
हो. अजून
पक्षानं आम्हाला सांगितलं मन की बात ऐकायचं, ऐकलं ना मनात नसताना सुद्धा. पक्षानं सांगितले गांधी जयंती करायची, स्वच्छता मोहीम करायची, केलीत ना, गेली पाच वर्ष करत आहेत.
केली गेली.
आंबेडकर जयंती करायची, पंडित दीनदयाळजी जयंती करायची, अजून सगळे सण करायचे, करत आलेलो आहे, मेहनत केलेली आहे, गेली पाच वर्ष केलेले आहे.
केली.
आणि या शेवटी आपण सोडायचं नाही. आम्ही का करतोय हे सगळं? तर आपला आमदार इथं यायला पाहिजे, आपलं सरकार आलं पाहिजे, आपल्या हक्काचं सरकार, जे जनकल्याण करणारं सरकार आपल्याला भेटायला पाहिजे. बरोबर आहे की नाही?
हो.
हो सर.
हो.
आता गाफील राहायचं नाही.
नाही.
आता चार दिवस सगळ्या प्रायोरिटी बाजूला, बरोबर आहे की नाही?
येस.
हो.
बाकी सगळं भेटेल, परंतु पाच वर्ष आपल्याला गुलामगिरीत काढायची नाही. आपल्या विरोधात असलेली माणसं बघा, जर आपल्या हातून हा विजय निसटला तर आपल्यावर गंभीर संकट समोर आहे की नाही?
हो.
हो आहे. खूप गंभीर झालं.
कोण आहे आपल्या समोर? एकही चेहरा बघा, तुमची आमची काळजी घेणार आहे का?
नाही, एकही नाही.
नाही.
एक्स्टॉर्शन, एक्स्टॉर्शन म्हणजे जोर जबरदस्तीनं हिसकावून घेण्याचे लचके तोडणाऱ्या वृत्तीची माणसं. मग अशी आली तर मग आपलं काय? आज विचार करायचा नाही की ताईनं आम्हाला काय दिलं, बीजेपीनं आपल्याला काहीच दिलं नाही, हा विचार करायचा नाही, कारण संकट मोठी याच्याहून आहे. आपली सत्ता आली, आपले आमदार आले तर मग योजना पण होईल. लाडकी बहीण झालेली आहे, दीड हजार रुपये नोव्हेंबरचे पैसे सुद्धा आताच टाकून दिलेत ना,
हो.
हो.
दोन हजार शंभर. अजून काँग्रेस म्हणणार की तीन हजार देतोय. अरे त्यांनी तर आपल्या कोर्टामध्ये गेले ती ही स्कीम बंद करण्यासाठी, योजना बंद करण्यासाठी कोर्टाचा दरवाजा उघडला त्यांनी. आता काय सांगतायत की तीन हजार देणार? तुम्हाला तुम्हाला कोणी अडवलेलं? गेल्या अडीच वर्ष तुम्ही सरकार केलेलं ना, कुणाच्या पदरात पाच पैसे पडू दिलेत का तुम्ही? तो आपला आला कोण, राहुल गांधी, खटाखट खटाखट खटाखट, कुठं आठ हजार, कुठं आठ पैसे तरी आलेत का? अशा लोकांना हाकलून लावलं पाहिजे. म्हणून तर या महाराष्ट्रामध्ये विचार करा. मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही म्हणाल की मी गोव्यामधनं आलेलो आहे आणि महाराष्ट्राबद्दलच तुम्ही मला सांगता, आम्ही आम्हाला सांगताय. या महाराष्ट्राच्या नावावर महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराज हे आमचा आराध्य दैवत आहे, आहे की नाही?
हो.
हे दैवत आहे म्हणून तर आज आम्ही आहोत, आपला धर्म सांभाळून आहोत, बरोबर आहे की नाही?
हो.
परवाच्या दिवशी राहुल गांधी आपले राष्ट्रीय अध्यक्ष काँग्रेसचे काय ते मल्लिकार्जुन खरगे आणि उद्धव ठाकरे एकाच व्यासपीठावर महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आलेले.
कुणीतरी कार्यकर्त्यांनी त्यांना सन्मान म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची छोटी मूर्ती त्यांना बहाल केली. त्यांनी हात, राहुल गांधींनी हात पुढे केला आणि अकस्मात त्यांनी हात मागे घेतला.
हां.
बघितला का तो व्हिडिओ?
बघितलं, पाहिलं पाहिलं.
पाहिलाय का तुम्ही?
हो.
हो.
तो व्हिडिओ व्हायरल करा.
घ्यायला गेलेत आणि त्यांना शिवाजी महाराज म्हटल्यानंतर ते दचकले आणि हात मागे घेतले.
व्हायरल करा, व्हायरल व्हायरल.
तो व्हिडिओ जेवढा व्हायरल करता येईल ना तेवढा व्हायरल करायचा आहे.
त्याच्यानंतर त्या बिचाऱ्या कार्यकर्त्यांना मल्लिकार्जुन खरगेना ते ऑफर केलं. परत मल्लि मल्लिकार्जुन खरगेना हात लावता त्याला चटका बसला, त्यांनी तो नाकारला. मग त्या कार्यकर्त्यांना दुसरीकडे तो वळवला. हे बघा, आणि उद्धव ठाकरे हे सगळं चित्र बघतायत, ज्यांनी सगळं राजकारण बाळासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा घोष करीत शिवसेना स्थापन केली आणि त्या शिवसेनेच्या स्थाप स्थापन केलेल्या त्या घराण्यातल्या त्या माणसानं एकही शब्द काढला नाही, त्याला विरोध केला नाही किंवा स्वतः घेतला नाही. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हात लावायचं धाडस मला होत नाही. तुमच्या मनात काय शिजतंय?
हं.
मी दुसरीकडे म्हणेन, ही औरंगजेबाची पिलावळ आहे. कारण औरंगजेब ज्या वेळेला शिवाजी महाराजांचं नाव त्यात जरी केलं ना, ते दचकत होते, हे पण दचकायला लागले. हे रिलेशन आहे. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हात लावतायत त्यावेळेला त्यांना शॉक येतोय, ते दचकतात, कारण ही पिलावळ आहे औरंगजेबाची. आणि त्याच्यामध्ये घुसलेत आपले उद्धवजी. मग हे आपल्याला न्याय कसे देणार, महाराष्ट्राला न्याय कसे देणार? महाराष्ट्र म्हणजे आराध्य दैवत आहे ते आपलं. मी तर पूजा करतोय. तुम्ही म्हणाल छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रातले आणि गोव्यामध्ये असं काय? माझ्या घरासमोर या, माझ्या घरा घरा एवढंच मोठं माझा छत्रपती शिवाजी महाराजांचं माझ्या कंपाऊंड मध्ये मंदिर आहे. मी सकाळी दररोज बाहेर जाण्याआधी छत्रपती शिवाजी महाराजांची पूजा करतोय. मी म्हणतोय ते माझं आराध्य दैवत आहे, कारण ह्या दैवतानंच आपला धर्म सांभाळलेला आहे. कळलं का? आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा ह्या महाराष्ट्रात अपमान होतोय हे सगळ्यांना सांगितलं पाहिजे. शेअर करा. तो ताईंना ताईंनी बघितलेलं आहे.
हो हो पाहिलाय, माझ्याकडे आहे.
म्हणजे ह्या हे कसलं धोतक आहे या महाराष्ट्रात? तुम्हाला काय घडवून आणायचं आहे? शिवाजी महाराज जर तुमचा सन्मान नाही आहे तर मग कुणाचं सरकार कशाला? औरंगजेबाचं सरकार येणार आहे का? बघा, त्यांना शाल घालते वेळी ती कोणत्या कलरची गेलेली आहे, कोणी नोट केलंय का? ती शाल सुद्धा गळद निळ्या रंगाची शॉल, त्याचं एलर्जी नाही त्यांना. एलर्जी आहे कोणाची? छत्रपती शिवाजी महाराज. आणि हे संविधान घेऊन फिरतायत, ती छोटी डायरी. अरे संविधान तर महान आहे आपलं, संविधान मोठं आहे. हे राहुल गांधी आपल्याला संविधान शिकवतील का? संविधानातील एकही पान त्यांना पाठ आहे का? ज्या संविधानाचा भोसले साहेबांनी सांगितलेला आदर केला तो नरेंद्र मोदींनी केलेला आहे. आणि संविधान आपण बदलणार नाही. संविधान आपला धर्मग्रंथ आहे, त्याच्यामध्ये एखाद्या वेळी काही चूक झाली असेल तर ती आपण बदलायची.
ह्या असे नॅरेटिव्ह ते सेट करतायत. म्हणूनच मी सांगतोय आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी शेवटपर्यंत न्यायला पाहिजे, कळलं का? म्हणून आपल्याला अजून चार पाच दिवस आहेत. अठरा तारखेनंतर प्रचार होणार नाही, एक दिवस गॅप असणार, पण तो गॅप घ्यायचा नाही आपण. काय हरकत नाही, तुम्ही प्रचार करा, पण घोळक्याने जाऊ नका. तीन चार लोक गेली तरी काही हरकत नाही, कोणी तुम्हाला अडवू शकत नाही, कायद्यानं ते आहे, मान्य आहे.
करा करा.
जसं आपला प्रचार चालू झाला ना, या ताई प्रत्येक म्हणजे ज्या महिलेला प्रत्येक ग्रुप एकेकीला प्रत्येक शेवटच्या टोकापर्यंत, चाळीच्या शेवटच्या टोकापर्यंत घेऊन जातात, मागे घेऊन येतात. प्रत्येक गल्ली गल्लीत स्वतः लिडरशिप करून त्यांना
बचत गटच्या त्या.
आणि खूप छान काम आहे त्यांचं. आज
या का
आपण मीटिंग पण लावली आहेत बरेच आपल्या वॉर्डमध्ये, चांगल्यापैकी मीटिंग पण झालेल्या आहेत.
झाल्यात ना, चार बैठकी झाल्या.
हो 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 हो.
Very good. चालेल, हो झालं ना, घ्या आता चला.
काका केक केक हा झालं झालं.
Happy birthday.
Day to you, happy birthday to you, happy birthday.
Smita ताई,
Happy birthday to you. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
जन्मदिवसाच्या तुम्हाला पक्षाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा,
या मोडवे साहेब, आता तुम्ही या.
अभिनंदन
एक केक
अभिनंदन,
तुम्हाला उदंड असं.
उचला, केक घेऊन जावा.
साहेबांचं दर्शन घेऊन
अरे आमचं दर्शन
नाही, मंत्री साहेब आलेले आहेत आणि खूप युवक एक चांगला योग आलाय आणि धन्यवाद.
येतो पुढे जोडीने.
अभिनंदन.
Thank you sir, thank you sir.
खूप मोठा पल्ला तुम्ही गाठलेला आहे. हा पल्ला गाठण्यासाठी काहींना आयुष्य वेचावं लागतं, परंतु एवढ्या तरुण वयात तुम्ही एक लाख सब सबस्क्रायबर्स केलेले आहेत, म्हणजे तुमची क्वालिटी, क्रिएटिव्हिटी अत्यंत चांगली आहे आणि अजून तुम्ही खूप खूप पुढे जा, कारण मला खात्री आहे ज्या रीतीनं तुम्ही मेहनत करताय, जिद्दीनं काम करताय, तुमची क्रिएटिव्हिटी आणि तुमची कल्पकता हे सगळं तुमच्या कामाला येईल.
धन्यवाद सर, धन्यवाद.
शुभेच्छा. घ्या करा.
एवढं नको.
तो काय
थोडा घे सर, इकडे बघा सर. Okay sir.
Thank you.
चला, ओके.